श्री स्वामी समर्थ. margshirsh गुरुवार व्रत हे आपण सलगपणे केले असतील किंवा कोणाचा एखादी गुरवार सुटला असतील, पण 18 तारखेला उद्यापनासाठी हा शेवटचा गुरुवार येत आहे. हा दिवस खूप शुभ मानला जातो, कारण उद्यापन म्हणजे व्रत पूर्ण केल्याची कृतज्ञता श्री महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करणे. हे उद्यापन मोठेच करावे असे काही बंधन नाही, पण जे करायचे ते मनापासून श्रद्धेने आणि शांत मनाने करणे फार महत्त्वाचे असते. 18 तारखेला सकाळी लवकर उठून अंघोळ करा, घर स्वच्छ करा. नेहमीप्रमाणे मनात मनात आज माझ्या margshirsh गुरुवार व्रताचे उद्यापन आहे असा भाव ठेवा. कोणाच्याही मनात वाईट विचार येऊ देऊ नका. शांत प्रसन्न वातावरणात पूजा सुरू करा. नेहमीसारखे आपल्याला शेवटची गुरुवारची पूजा मांडणी सुद्धा करून घ्यायची आहे. पूजेच्या जागी स्वच्छ पाठावर स्वच्छ कपडा घालून त्यावर तांब्या किंवा कलश ठेवा. कलशात स्वच्छ पाणी भरून त्यात सुपारी, नाणे, हळद, कुंकू, अक्षदा घाला. वर आंब्याची पाने ठेवा किंवा 5 झाडांची पाने ठेवा आणि नारळ ठेवावा. समोर श्री महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. दिवा आणि अगरबत्ती लावून पूजेची सुरुवात करा. सुरुवातीला गणपतीचे स्मरण करा. नंतर श्री महालक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करा. जमेल तेवढे लक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम, margshirsh महात्म्याचे वाचन करा. वाचन करताना घाई नको, मन एकाग्र ठेवा. शब्द कमी झाले तरी भावना मोठी असावीच पाहिजे. शक्य असल्यास सुरुवातीला महालक्ष्मीचा अभिषेक पंचामृताने किंवा हळद कुंकूच्या पाण्याने सुद्धा करू शकतो, तर तो लक्षात ठेवून करून घ्यावा. यानंतर नैवेद्य तयार करा. उद्यापनाच्या दिवशी गोड पदार्थ असलाच पाहिजे. पुरणपोळी, श्रीखंडपुरी, गोड भात, खीर किंवा लाडू यापैकी काहीही चालेल, पण खीरीचा नैवेद्य केला तर सर्वात उत्तम. सोबत साधे जेवण ठेवू शकता. आधी नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवा, मग घरच्यांनी प्रसाद घ्यावा. 18 तारखेला शक्य असल्यास सुवासिनी पूजन करा. 5, 7, 11 सुवासिनी बोलवा. त्यांच्या पायावर पाणी टाकून हळद कुंकू लावा. ओटी भरा. ओटीत साखर, खोबरे, फळ, बांगड्या, हळद कुंकू द्या. आपल्या ऐपतीप्रमाणे वस्त्र किंवा छोटा भेटवस्तू दिला तरी चालतो. प्रेमाने त्यांना जेवू घाला. शक्य असल्यास जेवू घाला किंवा एखादी गोड पदार्थ त्यांना खायला द्या. त्यासोबतच आपण कन्यापूजन सुद्धा करू शकतो. तर या दिवशी कन्यापूजन करणे सुद्धा खूप शुभ असते. एक कन्या मिळाली तरी चालेल, पण तिची त्या दिवशी पूजा नक्की करा. कन्या मिळाल्या तर 5 कन्याचे सुद्धा पूजन करा. कन्यापूजन करताना त्यांना सुद्धा गोड गोड खाऊ घाला. शेवटी श्री महालक्ष्मीची आरती करा. आरतीनंतर हात जोडून मनापासून प्रार्थना करा, माते माझे margshirsh गुरुवार व्रत पूर्ण झाले आहे.
माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा कर. माझ्या घरात सुख, समाधान, आरोग्य आणि लक्ष्मी स्थिर राहू दे असा भाव ठेवावा. त्या दिवशी संध्याकाळीही दिवा लावा. घरात भांडण, राग, कडू बोलणे हे सगळे शब्द टाळा. गोड बोलणे, गोड विचार ठेवा. उद्यापनानंतर मन हलके वाटते, घरात सकारात्मकता जाणवते. 18 तारखेला केलेले हे उद्यापन सोपे, घरच्या घरी आणि श्रद्धेने केलेले असेल तर ते पूर्ण मानले जाते. लक्ष्मी मातेची कृपा मनावर आणि घरावर नक्कीच राहते असा विश्वास ठेवावा. अनेक वेळा इच्छा असूनही आपला एखादी गुरुवार मार्गशीर्ष गुरुवार सुटतो. आपले आजारपण, घरातील अडचण किंवा एखादी प्रवास झाला, मासिक पाळी आली किंवा अचानक काही कारण झाले तर व्रत करता येत नाही. अशा वेळी घाबरण्याची, मनात भीती ठेवण्याची काहीही गरज नाही. श्री महालक्ष्मी भाव पाहते, अडचण नाही. जर एखादा गुरुवार सुटला असेल तर सर्वात आधी मनात अपराध भाव ठेवू नका. जर एखादी गुरुवार सुटला असेल तर सर्वात आधी मनात अपराध ठेवू नका. माझ्याकडून चूक झाली असे वाटून मन दुःख करू नका, कारण देवाला नियमापेक्षा श्रद्धा आणि आपल्या मनाची स्वच्छता हेच महत्वाचे असते. पुढच्या गुरुवारी अंघोळ करून पूजेसमोर बसताना मनात शांतपणे असे बोला, माते, अमुक कारणामुळे माझा मागचा गुरुवार माझ्याकडून राहून गेला, हे जाणून बुजून नव्हते, कृपया माझी चूक क्षमा करा. इतकं मनापासून बोललं तरी ते पुरेसं असतात. सुटलेला गुरुवार भरून काढण्यासाठी वेगळी कठीण पूजा करण्याची गरज नाही. जसे आपण नेहमी पूजेची मांडणी करते तशीच गुरुवारची नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करा. त्या दिवशी जास्त श्रद्धेने पूजा करा, दिवा लावा, नैवेद्य ठेवा, लक्ष्मीचे नाव घ्या. जमेल तर त्या दिवशी थोडं गोड गोड पदार्थ बनवा, थोडं दान सुद्धा करा. साखर, तांदूळ, पीठ, दूध किंवा थोडे पैसे गरजू व्यक्तीला द्या. हे दान सुटलेल्या गुरुवारचा प्रायश्चित म्हणून मानले जाते. जर 2 गुरुवार सलग सुटले असतील तरी घाबरू नका, पुढचा गुरुवार पकडा आणि पुन्हा व्रत सुरू ठेवा. कारण हे गुरुवार आपल्याला 4, 5, 7, 11 पण करता येतो, म्हणून घाबरू नका. कोणताही गुरुवार आपल्याला चालतो. व्रत पूर्ण होईपर्यंत मनात नकारात्मक विचार आणू नका. व्रत खंडित होत नाहीत, फक्त थोडं पुढे सरकतं. ज्या महिलांना मासिक पाळीमुळे गुरुवार सुटतो त्यांनी त्या काळात मनात महालक्ष्मी मातेचे स्मरण करावे. दिवा दुसऱ्यांकडून लावून घ्यावा, पूजा मांडणी सुद्धा दुसऱ्यांकडून करू शकता किंवा ते नसेल जमले तर फक्त मनामध्ये नामस्मरण केले तरी चालते आणि मग नंतर स्वतः आपण तो गुरुवार पकडावा. व्रत मानले जाते त्या गुरुवारचा दोष लागत नाही. उद्यापन करताना माझ्या व्रताचा अमुक अमुक गुरुवार सुटला होता असे वेगळे सांगण्याची गरज नाही. उद्यापन नेहमीप्रमाणेच करा. श्रद्धा खरी असेल तर लक्ष्मी माता चूक धरत नाही. एक लक्षात ठेवा, देव कठोर नाही, आपुलकीचा आहे. नियम चुकला तरी भावना शुद्ध असेल तर व्रत फळ देते. आई महालक्ष्मी, माझ्याकडून मागचा गुरुवार अमुक कारणामुळे राहून गेला, हे जाणून बुजून झाले नाही. माझी श्रद्धा तुझ्यावर आहे, माझी चूक क्षमा कर, माझे व्रत स्वीकार आणि माझ्या घरावर कृपा ठेव. इतके शब्द पुरेसे आहे. मोठे मंत्र, कठीण शब्द काहीही नको. मनातून निघालेले शब्दच हीच खरी प्रार्थना असते. पण शेवटच्या गुरुवारी उद्यापन मात्र नक्की करा, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मीचे अत्यंत प्रिय व्रत मानले जाते. म्हणून अनेक जण या महिन्यात गुरुवार व्रत हे 4, 5, 7 किंवा 11 गुरुवार व्रत पूर्ण झाल्यावर उद्यापन करणे खूपच महत्त्वाचे असते. म्हणून उद्यापन केल्याशिवाय हे व्रत पूर्ण झाले असे मानले जात नाही. म्हणूनच उद्यापन श्रद्धेने आणि नियमाने करावे. उद्यापनाचा दिवस हा गुरुवारचाच असावा आणि शक्यतो margshirsh महिन्यातील शेवटचा गुरुवार असला तर खूपच सुंदर. मनात श्री महालक्ष्मीचे स्मरण करून आज माझ्या margshirsh गुरुवार व्रताचे उद्यापन करीत आहे असा आपण संकल्प मनोमन करावा. शेवटी श्री महालक्ष्मीचे उद्यापन साधे असले तरी चालते, पण मनापासून केलेले असावे. दिखावा नको, श्रद्धा हवी असते. अशा प्रकारे margshirsh गुरुवार उद्यापन केल्यास श्री महालक्ष्मीची कृपा घरावर सदैव राहते असे मानले जाते. तर नक्कीच 18 तारखेला सर्व महिलांनो हे उद्यापन करा आणि पाच सुवासिनींना घरी बोलवा, त्यांना गोडधोड खायला द्या आणि त्यासोबतच कन्यांचे सुद्धा पूजन करा आणि त्यासोबतच कन्यापूजन सुद्धा करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी नमः.